हाय, नमस्कार.
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अक्षय पुन्हा एका माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार आणि आता दुपारचे वाजलेले आहेत 1 आणि आता माझं आहे ना बरंचसं गडबड चालू आहे. आणि आज माझ्या घरामध्ये तुम्हाला चारी बाजूला बॉक्सेस आणि बऱ्याचशा गोष्टी दिसत आहेत, कारण गेल्या वेळेस मी माझ्या होम टूरच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की काही नवीन गोष्टी घडणार आहेत आणि त्या सर्वसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. तर त्याची सर्व गडबड चालू आहे माझी, त्यामुळे व्लॉग्स थोडे लेट येत आहेत. तर आमचं पुन्हा एकदा शिफ्टिंग होतं आहे आणि ते कुठे होतं आहे, का करतो आहे आम्ही शिफ्टिंग पुन्हा एकदा, ते सांगणारच आहे. कारण तुम्हाला माहितीच आहे की दुबईत आल्यापासून हे दुसरं घर आहे आणि 4 ते 5 महिने झाले आम्हाला या घरामध्ये आणि लगेचच आम्ही आता थर्ड रूममध्ये शिफ्ट होतो आहे. आधी बसते आणि मग सांगते, कारण खूप धावपळ धावपळ चालू आहे. कारण हे असं आहे की आम्ही अबुधाबीला शिफ्ट होतो आहे. बऱ्याचशा गोष्टींचा विचार करून आम्ही हा डिसिजन घेतला. तर सगळ्यात पहिला म्हणजे मंदारने आता नवीन कंपनीमध्ये अबुधाबीला जॉईन केलेलं आहे. तर इथून जे पण अबुधाबीला ट्रॅव्हल करतात ना जॉबसाठी, तर ते कारपुलिंगचं ऑप्शन घेतात. तर ऑलरेडी गेल्या महिन्यापासून त्यांनी जॉईन केलं, तर मंदारने सुद्धा कारपुलिंगचंच ऑप्शन घेतलेलं आहे. पण ऑलमोस्ट 1 ते 1.5 तास रोजचं ट्रॅव्हलिंग होतं जाण्यासाठी आणि प्लस येण्यासाठी 1.5 तास. तर मग बराच वेळ जातो ट्रॅव्हलिंगमध्ये आणि मग ते स्ट्रेसफुल होतं, कारण घरी कमी वेळ राहतो येऊन आणि थकायला होतं बरंच. सो फॅमिली टाईमसुद्धा कमी होतो आणि स्ट्रेसफुल पण होऊन जातं. त्याचबरोबर जे कारपूल आपण करतो ना, त्याची कॉस्टिंग पण खूप जास्त असते. ते एव्हरी मंथ आपल्याला एक 2200 ते 2500 दिराम एवढी कॉस्ट पडते. तर ते सुद्धा खूप जास्त आहे एव्हरी मंथ आपण ट्रॅव्हलिंगमध्ये एवढं टाकणं. आणि दुसरी गोष्ट, आम्ही हा डिसिजन आत्ता घेऊ शकतो पुन्हा एकदा शिफ्टिंगचा, कारण आर्विक अजून स्कूलमध्ये जात नाही आहे. एकदा का मुलांचं मोठ्या शाळेमध्ये ॲडमिशन झालं की पुन्हा रिलोकेट होणं डिफिकल्ट असतं. इथे मुलांना 4 इयर्स कंप्लीट लागतात ज्युनियर KGसाठी, जे आर्विक त्यामध्ये बसत नाही आहे, त्याच्यामुळे त्याचं ॲडमिशन यावर्षी होऊ शकत नाही, डिरेक्टली आता नेक्स्ट इयर होईल. तर आता भारतातसुद्धा जाण्याचं प्लॅनिंग आहे आणि जेव्हा पण जाऊ ना त्यावेळी मी तिथे 1-2 महिने राहणार आणि मंदार लगेचच ऑफिसमुळे एक वीकमध्ये, एखाद 2 वीकमध्ये रिटर्न येणार. तर मग त्यावेळी कसं होईल, तर मग ते रिटर्न आल्यावरती जर ऑलरेडी आम्ही शिफ्टिंग करून तिथे राहायला गेलेलो असेल ना, तर त्यांचं जे रोजचं ट्रॅव्हलिंग असेल ऑफिस आणि घर, हे कमी झालेलं असेल. पण इथून अननेसेसरी ही जर रूम आम्ही अशीच ठेवली ना, तर इथून त्यांना उगाचच ट्रॅव्हलिंग पण करायचं आहे दररोज आणि कारपुलिंगला एक्स्ट्रा पैसे पण द्यायचे आहेत, तर हे ह्याच्यामध्ये काही पॉईंट नाही आहे. त्यामुळे मग आम्ही विचार केला की भारतात जाण्याआधी आपण शिफ्टिंग करून घेऊया, एका ठिकाणी लोकेट होऊया, जिथून तुमचं ट्रॅव्हलिंग दररोजचं सोयीस्कर होईल आणि मग नेक्स्ट इयर आर्विकचं ॲडमिशनसुद्धा तिथेच आपल्याला करता येईल. आणि दुसरी गोष्ट ना, मंदारच्या फील्डमधल्या ज्या पण कंपनीज आहेत ना, त्या अबुधाबीमध्ये बऱ्याचशा आहेत, ऑइल अँड गॅस फील्डमध्ये आहेत ते. तर त्या सगळ्या कंपनीज आहेत ना अबुधाबीमध्ये जास्त आहेत. संपूर्ण UAEमध्ये जर तुम्ही एका सिटीमधून दुसऱ्या सिटीमध्ये किंवा विथिन सिटी जरी शिफ्ट होत असताना तरी बरीच प्रोसेस असते, बऱ्याच गोष्टी इथून डिस्कनेक्ट करून तिथे कनेक्ट करायच्या असतात, बरंच काही प्रोसेस असते, त्यातनं सगळं आपल्याला सगळं ॲडजस्ट करत करत यायचं असतं. तर आता माझी तीच गडबड आहे, मी इन डिटेल तुम्हाला नंतर सगळं सांगेन. तर आता माझं काय काय चालू आहे ते तुम्हाला सांगते. तर उद्या आम्ही शिफ्ट करणार आहोत, कारण सॅटर्डे आहे आणि संडेला मंदारला थोडं रिलॅक्स होईल आणि पुन्हा घर पण सेट करायचं आहे तिकडे. त्यामुळे घर कसं आहे, कुठल्या लोकेशनला आहे ते सर्व मी तुमच्याशी शेअर करेन. आत्ता हे जे शिफ्टिंगचे व्लॉग्स आहेत ना, हे मी थोडं थोडंसं शूट करेन मध्ये मध्ये आणि थोडे लेट येतील कारण एडिटिंगला वेळ लागेल, कारण तुम्हाला माहितीच आहे शिफ्टिंग म्हटल्यावरती किती गोष्टी असतात. तर आम्ही आहे ना मुव्हर्स पॅकर्स बुक केलेलं आहे. तर इथे ना तुम्ही जेव्हा पण शिफ्टिंग करता तेव्हा पठाणसुद्धा असतात, त्यांचेसुद्धा टेम्पो ट्रक्स असतात, तर ते काही थोडेफार कमी चार्जेस घेत असतील. पण जेव्हा पण आपलं बरंचसं सामान असतं ना आणि आपल्याला प्रॉपर शिफ्टिंग करायचे असते विदाऊट एनी डॅमेज, कारण तुम्हाला माहितीच आहे की मुव्हर्स पॅकर्स अगदी प्रोफेशनली त्यांचं काम करतात, तर मग त्यामुळे ना त्यांनाच आम्ही दिलेलं आहे. तर हे असे बॉक्सेस आहेत, हे मोठे आणि छोटे जे त्याचे मी काही व्हिडिओसुद्धा करते, कारण मी गेल्या 2 दिवसापासून पॅकिंग स्टार्ट केलेलं आहे, तर ते सर्व व्हिडिओसुद्धा मी तुमच्याशी शेअर करेन. इथे मी 2 दिवसापासूनच पॅकिंगला सुरुवात केलेली आहे. त्यासाठी मुव्हर्स पॅकर्सने मला हे असे बॉक्सेस आणून दिलेले आहेत, लहान मोठे. टोटल मी 10 मागितले होते. जे फोल्डिंग असल्यामुळे आता मी त्याला टेप लावून यांना रेडी करते आणि मला पाहिजे तसं प्रॉपर सेग्रिगेट करून सर्व सामान मी भरून ठेवते, ज्यामध्ये आर्विकचे टॉयज, डेकोरेटिव्ह आयटम्स आणि असं बरंच काही. आणि प्रत्येक बॉक्सवरती मी तसं मेन्शन करते. आणि ते या बाजूला आर्विक आहे ना, त्याची सायकल रिपेअरिंग रिपेअरिंग खेळतोय. आणि आपल्याला माहितीच आहे की हे सर्व पॅकिंगचं काम मुव्हर्स पॅकर्स करतात, पण मी करण्यामागचं कारण म्हणजे मला माझ्या पद्धतीने करायचं आहे, जेणेकरून हे सर्व बॉक्सेस अनपॅक करून मला नवीन घरात सेट करणं खूप इझी पडेल. त्यांना पॅकिंगसोबत माझं चालू आहे ते माझ्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना भेटणं. जसं मी प्रत्येकांना सांगितलं आहे की मी आता जाते, तर सगळ्यांचं हेच होतं की भेटून जा, भेटल्याशिवाय जायचं नाही आहे. तर शक्यतो सगळ्या मैत्रिणींना भेटते, काही जणींना काही भारतामध्ये आहे तर काही ना शक्य नाही आहे भेटणं, कारण थोड्या अंतरावरती जावं लागेल आता मला भेटण्यासाठी म्हणून. तर मग म्हणून जितकं शक्य आहे तेवढं सगळं. तर आधीच्या माझ्या बिल्डिंगमधल्या सर्व मैत्रिणी परवा येऊन गेल्या आणि त्यांच्यासोबतचा काही व्हिडिओ मी तुमच्याशी आता शेअर करते. तर आज माझ्या मैत्रिणी मला भेटायला येत आहे, ऑलरेडी आल्यात आणि परत बाहेर गेलेत.
Nice.
आणि आज सरप्राईज केक घेऊन आलेले आहेत, कारण दिशाताईंचा आहे birthday.
Happy birthday.
Happy birthday. आज मला भेटायला आल्याबरोबरच आज बर्थडे सुद्धा आम्ही सेलिब्रेट करतोय.
और happy farewell to Akshay aunty.
Thank you.
Thank you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Akshaya. We will miss you, Akshaya. We gonna miss you, Akshaya, and happy birthday, Disha.
तर मी सांगितल्याप्रमाणे आज दिशाताईंचा बड्डे आणि माझा फेअरवेल असं दोघींचाही मिळून केक कट केलेला आहे, जो आम्ही एकमेकांना भरवला. आणि आता मी काही स्नॅक्स दिलेला आहे, तो खाता खाताना सर्व मस्त गप्पा मारत बसलेलो आहोत आणि इथे मुलंसुद्धा ना छान खेळत आहेत. आणि आज मला इतकं भारी वाटतंय ना, मला सगळ्या भेटायला आलेल्या आहेत. गेल्या 8 महिन्यापासून यांच्यामुळे माझं इतका छान वेळ गेलेला आहे की ज्यांच्यामुळे मला जराही एकटेपणा जाणवला नाही. आणि पुन्हा गुरुवारी आणखी मी माझ्या 2 मैत्रिणींना भेटले, ज्यामध्ये धनशिला ताई ज्यांच्यासोबत मी लंचला गेले आणि संध्याकाळी आर्विकचा मित्र कीर्तिक आणि त्याची मम्मा विद्या माझी मैत्रीण आहे त्यांनाही भेटले. तर जेवढं शक्य आहे तेवढं सगळ्यांना भेटून घेतलं आणि प्रत्येकीचं हेच म्हणणं होतं की चांगलं नाही वाटत आहे तू जातेस ते, पण फार कमी वेळेमध्ये माझ्या खूप जास्त मैत्रिणी झाल्या आणि सगळ्या आम्ही इतक्या अटॅच झालो ना एकमेकींशी की कोणीही एक जात असेल ना तरी चांगलं नाही वाटत आपल्याला. आणि मलासुद्धा या सगळ्यांना सोडून जाताना खरंच खूप हे होतं आहे, कारण पण कसं असतं की काही गोष्टी आहे ना प्रॉपर टाईमला झालेल्या चांगल्या असतात. त्यामुळे तर मी असं म्हणेन की ह्यांना सोडून जाण्यापेक्षा इकडून मी काही मैत्रिणी कमवून जाते आणि आता आणखी तिकडे अजून मैत्रिणी कमवणार आहे. अजून बरंचसं सामान भरायचं बाकी आहे, युटेन्सिल्स सर्व बाकी आहेत आणि बऱ्याच तर हे एवढे सगळे बॉक्स मे बी आम्हाला कमी पडतील. पण मी म्हटल्याप्रमाणे की आमच्याकडे लगेज बॅग्स भरपूर आहेत, म्हणजे ऑलमोस्ट 6 बॅग्स आहेत, 2 मोठ्या, 2 मीडियम, 2 लहान, तर त्याच्यामध्ये आमचं सर्व सामान येऊन जाईल. जेवण आटोपल्यावर मी पुन्हा माझ्या कामाला सुरुवात केलेली आहे. हा देवारा जो फोल्डिंग आहे तो मी पॅकिंगसाठी ओपन करते आणि इथूनच मी सर्व देवांना अंघोळ घालून नेते, जेणेकरून तिथे कामाची फार गडबड असणार आहे. आणि सर्व देवांच्या मूर्त्या मी माझ्या जवळच्या बॅगेमध्ये ठेवणार आहे. आणि माझ्याकडे हा असा छोटासा बटवा आहे, तर मला जेव्हा पण प्रवासामध्ये कुठेही मूर्त्या न्यायच्या असतील ना तर मी बाप्पांना ह्याच्यामध्येच ठेवून नेते. आणि वॉशिंग मशीनला मी 2 ते 3 वेळाच कपडे लावलेले आहेत, जे पण बेडशीट्स वगैरे इथूनच वॉश करून न्यायच्यात ना, ज्या पण आपल्या चादर वगैरे आपण यूज करतो, ब्लँकेट्स वगैरे, तर त्या सर्व इथेच मी सर्व वॉश केल्या, 2-3 फेऱ्या लावल्या. तर मग ते झाल्यावरती मी कपडे पण लगेच सुकत घालून घेते. ऊन जास्त असल्यामुळे लगेच सर्व सुकत आहे, तर असं करून 2-3 राऊंडमध्ये ना मी आता कपडे सुकत घालून घेतले आहेत. तर आता अजून एक लास्ट राऊंड माझा आता सुकत घालायचा बाकी आहे. जस्ट आता स्टॉप झालेली आहे वॉशिंग मशीन. तर आता आहे ना मी नेक्स्ट बॉक्स बनवते पुन्हा, तर त्यामध्ये ना मी मेडिसिन्स ठेवणार आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे देवांच्या मूर्त्या ज्या आहेत त्या मी एका छोट्या बटव्यामध्ये माझ्यासोबत घेणार आहे, माझ्या जवळच्या बॅगमध्ये. पण इतर जे सर्व काही सामान आहे ना, म्हणजे देवाची ज्या भांडी असतात आपल्या दुपारात वगैरे, तर ते सर्व आणि आणखी काही स्टेशनरीचं स्टफ वगैरे एकत्र मी आता एका बॉक्समध्ये भरणार आहे. तर त्याच्यासाठी मेडिसिन्स तुम्हाला मी दाखवते की इथे आम्ही ऑलरेडी भारतातून येताना बरंचसं काय काय घेऊन आलो होतो, म्हणजे हे टेम्परेचरसाठी, त्याच्यानंतर हे अजून बरेचसे मेडिसिन्स मी अशा डब्यात आणले होते, जे काचेच्या बॉटल होत्या, आर्विकचे अँटीबायोटिक वगैरे. आपल्या मोठ्यांचे जे औषध आहेत ना सर्व, सर्दी, खोकला, ताप आणि बरंचसं सगळं दाढदुखी वगैरे बरेचसे प्रिस्क्रिप्शनवरती सर्व लिहून घेतलं होतं. आणि जेव्हा पण तुम्ही असं येता ना तर प्रिस्क्रिप्शनवरती मेडिसिन्स तर लिहितात डॉक्टर्स, पण त्याच्यापुढे कुठलं मेडिसिन हे कुठल्यासाठी आहे, तापासाठी, खोकल्यासाठी, डोकंदुखी, अंगदुखी, हे ना स्पेसिफाय करायला सांगायचं डॉक्टरांना. कारण इथे आल्यावरती एवढ्या औषधांमधून एक्झॅक्टली कुठलं कशासाठी आहे हे प्रत्येक वेळी आपण काय गुगलवरती सर्च करू नाही शकत. त्यामुळे ना आज तर माझ्याकडनं हे तुम्हाला टीप असू शकते. तुम्हाला माहितीच आहे मेडिक्लेम, मी खूपदा सांगितलं की मेडिक्लेम असतो, तर त्यामध्ये ना बरेचसे मेडिसिन सतत मिळत राहतात आपल्याला, नवीन नवीन नवीन. तर तुम्ही असं म्हणू शकता की आपल्या घरी एक मेडिकल स्टोअर होऊन जातो. आणि हे एवढे सगळे मेडिसिन्स आहेत ना, हे मेजॉरिटी आर्विकचे आहेत आणि आमचे काहीच असतील. आणि बघा मी भारतातून येताना हे सुद्धा आयुर्वेदिक घेऊन आली होती, कारण आर्विकला सर्दी खोकला व्हायचा, तर बऱ्याच जणांना माहिती असेल. यष्टीमधू चूर्ण आणि सीतोफलादी चूर्ण हे सुद्धा मी घेऊन आली होती. आणि भारतातून मी येताना खूप छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून आले होते, म्हणजे घेऊन आले होते. त्याच्यामुळे म्हणजे अजिबात मी विसरली नव्हती, कारण मी 2 ते 3 महिन्यापासनं आधीपासनं लिस्ट बनवायला सुरुवात करते. मी जेव्हा पण कुठे जाणार असते, येणार असते, त्यावेळी मी लिस्टवरती डिपेंड असते. लिस्ट बनवायची हॅबिट ठेवायची आपल्याला, ज्याच्यामुळे आपण कधीच कुठे जाताना काही विसरत नाही. आणि स्पेशली आपल्यासोबत जर लहान मुलं असतील ना तर आपल्याला करण्याची गरजच असते आत्तासुद्धा. आणि त्यावेळी कसं असायचं, तर भारतामध्ये मी असताना मंदार सुट्टीवर येणार असायचे, काही महिन्यांनी आम्ही इथे येणार होतो, तर माझ्या सगळ्या वेगवेगळ्या लिस्ट असायच्या की मंदार जेव्हा येणार आहेत त्यावेळी त्यांच्यासोबत काय काय पाठवायचं आहे या गोष्टी. त्याच्यानंतर आता 2 ते 3 महिन्यांनी पुढच्या आम्ही तिथे जाणार आहोत, तर आमची लिस्ट वेगळी. आणि आत्ता मी इथून जेव्हा पण भारतात जाणार आहे ना, तर मला इथून काय काय गोष्टी घेऊन जायच्या आहेत ना, त्याचीसुद्धा मी लिस्ट करायला सुरुवात केलेली आहे. जसं जसं आपल्याला लक्षात येत असतात ना गोष्टी ह्या न्यायच्या, तशा त्या लिस्टमध्ये ॲड करत राहायच्या. ज्यामुळे तिथून कोणत्या गोष्टी आणायच्यात आणि इथून मला जाताना कोणत्या गोष्टी न्यायच्यात, या सर्व लिस्टमध्ये ऑलरेडी मी मेन्शन केलेल्या आहेत. आणखी जाईपर्यंत भारतामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी मला लागणार आहेत त्या सर्व मी त्याच्यामध्ये ॲड करत जाणार. ज्यामुळे काय होतं माहिती आहे की आपण ज्यावेळी तिथे असतो आणि आपली शॉपिंग चालू असते ना, आमच्या मार्केटमधून कुठल्या गोष्टी घ्यायच्या आहेत, स्टेशनला जाऊ तेव्हा कोणती शॉपिंग करायची आहे, कुठल्या ठिकाणी मला कुठली शॉपिंग करायची आहे, डीमार्टला गेल्यावरती कुठल्या वस्तू घ्यायच्या, हे प्रॉपर तुम्ही लोकेशन वाईज जर लिस्टिंग केली ना तर आणखी सोपं जातं. म्हणजे त्या ठिकाणी गेलो आपण की लगेच तिकडे ज्या गोष्टी घ्यायच्यात त्या घेता येतात. तर माझं हे नेहमीचं असं असतं की मी लिस्ट नेहमी बनवते, ती हॅबिट टाकून घ्यायची. आपल्या मोबाईलमधला नोट्स हा प्रकार जो असतो तो त्याच्याचसाठी असतो आणि तुम्ही माझ्या फोनमधल्या नोट्स बघाल ना तर तुम्हाला कितीतरी गोष्टी त्याच्यामध्ये दिसतील. ते हे तर मुव्हर्स पॅकर्सने दिलेले मोठे मोठे बॉक्स आहेत, पण त्याशिवाय ना कधी पण आपण काय ॲमेझॉनवरून मागवतो किंवा आर्विकच्या काही फर्स्ट क्रायवरून बऱ्याचशा गोष्टी येतात, त्याचे बॉक्स आहेत ना छोटे छोटे, हे सुद्धा मी ठेवलेले आहेत काही. तर मी काही पण जे छोटे छोटे डेलिकेट आयटम्स आहेत ना ते मी सर्व याच्यामध्ये भरते आणि मग मोठ्या बॉक्समध्ये टाकते. तर असं करते मी. आणि त्याशिवाय मी काय करणार आहे माहिती आहे, आता मुव्हर्स अँड पॅकर्स तर आहे त्याच्यामुळे नो वरीज, पण जे पण आपल्या काचेचे युटेन्सिल, काचेचे जे पण भांडी असतात ना त्या मी नॉर्मली भारतातून पण येताना कसं केलं होतं, तर आपला जो एक डब्बा असतो ना असा रेक्टँगल शेपचा किंवा आपल्या खायच्या ज्या वस्तू असतात लाडू बिडू ते सगळं त्या एका डब्यामध्ये भरायचं, जेणेकरून त्याचं अजिबात म्हणजे मला आठवतंय मी भारतातून येताना जवळजवळ 90 ते 95 किलो वस्तू 30 30 30 kg होतं, तर इतका सगळा स्टफ आणला होता, पण काहीच डॅमेज न होता, एकही लाडू फुटला नाही, चिवड्याचा भुगा झाला नाही, काहीच नाही, अगदी व्यवस्थित. कारण तुम्ही पॅकिंग कशी करते ना त्यावर डिपेंड असतं. तर नेहमी तुमचं घराचं शिफ्टिंग असू दे किंवा तुम्ही कुठल्याही देशामध्ये ट्रॅव्हल करत असू दे, पॅकिंग इम्पॉर्टंट आहे, तुम्ही कशी करताय ती, त्याच्यामुळे तुमचं सामान आहे ना सेफली आणि व्यवस्थित जातं. आणि दुसरी गोष्ट मला एक तुम्हाला सांगायचं आहे ते म्हणजे जेव्हा पण आपण ट्रॅव्हल करत असतो ना त्यावेळी आपल्या ज्या पण लगेज बॅग्स असतात ना, आपण ज्या आपण ट्रॉली बॅग्स घेतो ना, तर त्या जर तुम्ही नवीन घेणार असताना त्या कधी पण खूप चांगल्या ब्रँडच्या घ्या, एकदम व्यवस्थित घ्या, त्याच्यामध्ये कुठेच कॉम्प्रोमाइज करू नका. थोडे जास्त पैसे असेल ना तरी चांगले जे VIP, त्याच्यानंतर सफारी, जे असे चांगले ब्रँड्स आहेत ना त्यांचेच घ्या. कारण तुम्ही विचार करा, आपले ह्या ज्या बॅग्स असतात ना यामध्ये आपल्याला जे अलाउड असतं 25 kg 30 kg इतकं सामान आपण ठेवणार असतो.
मग ते लिक्विड असतं, सॉलिड, म्हणजे ते कुठल्याही फॉर्ममध्ये असतं, लिक्विड असतं किंवा कुठलंही. तर ते एवढं सामान कॅरी करण्यासाठी आपली बॅग, त्याचे हँडल, त्याचं लॉक एकदम मजबूत असणं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे बॅग्स घेताना कधीच कुठल्याही गोष्टीत कॉम्प्रोमाइज करू नका. थोडे पैसे जास्त गेले ना, कारण that is a long term investment आहे की म्हणजे तुम्हाला काय सतत बॅग घ्यायची नाही आहे, ती एकदा घेतली की कितीतरी वर्ष यूज होणार आहे. जेव्हा आपण बेल्टने पॅक करतो ना वरून, त्याआधी एखादा ब्लँकेट किंवा चादर असं जर तुम्ही काय कॅरी करणार असाल तर ते पूर्ण अंथरायचं, जेणेकरून तुमच्या आतल्या वस्तू आहेत ना सेफ राहतात. त्याचबरोबर वस्तू जर लिक्विड जर काय फॉर्म असेल ना तर ते अशा डायरेक्शनमध्ये ठेवा. बॅग आपण अशी उचलणार असतो तर ती त्या हिशोबाने तुम्ही बॉटलसुद्धा त्याच्यामध्ये ठेवा जी लिक्विडची असेल. तर या फार छोट्या छोट्या टिप्स आहेत. तर आज मी तुम्हाला सांगते, पण इन डिटेल मी कधीतरी नक्की तुमच्यासोबत त्या सर्व शेअर करेन की या फार छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप इम्पॉर्टंट गोष्टी असतात ट्रॅव्हल करताना. आणि आरवी काय खातोय आपण? आणि आरवीचं मध्ये लुडबुडसुद्धा चालू आहे, पण हेल्पसुद्धा करतोय. ते जे चिंचेचं असतं ना गोल, तर आरवीकने कालपासून आहे ना हे पूर्ण एवढं संपवलंय. मी त्यातले थोडेफार मला वाटतं 2-3 खाल्ले असतील एवढे, आणि बाकी आरविकचा सप्पाटा चालू आहे नुसता त्याच्यावरती. तर आता मी थोड्याच वेळात आरविकला झोपवणार आणि मग त्यानंतर माझी कामं कंटिन्यू करणार, म्हणजे माझी कामं छान होतील ना बाबू. नाहीतर तू काय करतो मध्ये मध्ये
मध्ये मध्ये
मस्ती करतो, मग मम्मा काय करते तुला?
मारते.
मारते. <laughs> मी मात्र फटके देते. तर मला असं वाटतं मुलं ज्यावेळी चुकतात ना तेव्हाच्या तेव्हा त्यांना करेक्ट करणं हे आपलं काम आहे आणि केलंच पाहिजे. एका फटक्याने नुकसान होत नाही, पण जर गोष्टी पुढे वाढत गेल्या ना की त्याने जास्त नुकसान होतं. चुकीच्या गोष्टींसाठी वेळेतच थांबवलं गेलं पाहिजे. आता आत्ताच जो इन्सिडंट झाला आहे पुण्याचा, आपण बघितलंच की म्हणजे संस्कार ही गोष्ट इतकी महत्त्वाची आहे ना मुलांवरती, ती जर नाही नीट झाली ना तर पुढे जाऊन ते दुसऱ्याच्या जीवावर बेतू शकतं. मुलांना जर नीट संस्कार दिले नाही तर त्या मुलांच्या माइंडमध्ये इतकी क्रूरता येते की त्यांना कुठल्याच गोष्टीचं महत्त्व राहत नाही. जो आता पुण्याचा झालेला जो इन्सिडन्स आहे तो ऐकूनच इतका चीड येते आणि राग येतो ना, कोणाच्या चुकीच्या वागण्यामुळे दुसऱ्याला इतकं मोठं त्याची किंमत चुकवावी लागते की त्याचा जीव जातो. आणि आपल्या देशातल्या पण काही गोष्टी इतक्या चुकीच्या आहेत ना की त्या चुकीच्या गोष्टींना दुजोरा दिला जातो. त्याला पहिल्यांदा जी शिक्षा सुनावली निबंध लिहिण्याची वगैरे, इतक्या सगळ्या गोष्टी आहेत ना कधी बदलतील, बदलण्याची गरज आहे. आपल्या देशात बऱ्याच गोष्टी बदलण्याची गरज आहे. फक्त आपल्याच देशात नाही, तुम्ही कुठेही राहा सगळीकडे ह्या गोष्टी आहेत. इकडे आपल्यासारखे क्राईम्स होत नाही, पण बाकी सगळ्या गोष्टी इथे सुद्धा आहेत. पण आपल्याकडे त्या सगळ्या गोष्टींचं प्रमाण खूप जास्त आहे. आणि म्हणजे आपण काय समाजाच्या पुढे आदर्श ठेवतोय, येणाऱ्या पिढीसमोर काय आदर्श ठेवतोय की इतका मोठा गुन्हा केला एका एवढ्या लहान वयाच्या मुलाने, म्हणजे सगळंच त्याने केलेलं, त्याची गाडीपासून सगळ्याच गोष्टी इल्लिगल होत्या आणि त्याला शिक्षा काय, तर अशी शिक्षा का, तर आज तो कोणाचा तरी एकदम पैसेवाल्याचा मुलगा आहे म्हणून. मग ज्यांनी जीव गमावला त्यांचा गुन्हा काय? म्हणजे इतक्या सगळ्या गोष्टी आहेत ना, अगदी न सहन होणाऱ्या या सगळ्या गोष्टी आहेत आणि या सगळ्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. याची सुरुवात कुठून होणार आणि या सगळ्या कधी बदलणार, हा खरंच खूप मोठा प्रश्न आहे आपल्या सगळ्यांसमोर. आणि भरडला जाणारा हा फक्त आणि फक्त सामान्य माणूस आहे, फक्त आणि फक्त सामान्य माणूस आहे. बाकी सगळे यातनं सुटतात आणि बाहेर पडतात. बस, इतका मोठा आता जो हा इन्सिडन्स झाला आहे ना, हा फक्त काही दिवस फक्त लोकांच्या डोळ्यासमोर राहणार आणि त्याच्यानंतर वेळेनुसार गोष्ट अशीच निघून जाणार प्रत्येकाच्या डोक्यातून. त्यांनी आपले मुलं गमावले आहेत ना, त्यांनाच काही ते दुःख राहणार. जेपर्यंत माझ्यासोबत काही घडत नाही ना, तेपर्यंत मला काय फरक नाही पडत, असं आता झालंय. म्हणजे दुसऱ्याचं झालं ना, अरे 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 असं झालं, बस थोडे दिवस हे करायचं आणि मग ठप्प सगळं. पुढे काय गोष्टींचं काय झालं हे कधी उलगडणार, बदलणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून सुरुवात आपण आपल्यापासून करा की पुढची जी ही पिढी आपल्या हातात आहे, आपण आई वडील आहोत आणि आपल्या हातात आहे, तर आपल्या मुलांना ना खरंच वेळेला रोखा की तू चुकीचं करतोयस आणि हे तू नाहीच केलं पाहिजेस, हे नाहीच केलं पाहिजे, कारण ही मुलं आत्ताच आपल्या हातात आहेत. म्हणून प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांना चांगलं घडवण्यासाठी खूप प्रयत्नशील राहणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यकाळात थांबणं ह्या सगळ्या गोष्टी टाळता येतील. तर प्रत्येक आई वडिलांनी आपल्या गाठीशी खूण बांधा की आपल्या मुलाने पुढे जाऊन कुठलीही चूक केली नाही पाहिजे. तुम्ही किती गरीब असू दे, नाही तर तुम्ही किती श्रीमंत असू दे, ते सगळं तुमच्यापाशी ठेवा, त्याचं दुसऱ्याला कधीच त्याचा अफेक्ट होऊ देऊ नका. त्याच्यामुळे आपलं मूल आपल्या हातात आहे आणि त्याला तुम्ही तुमच्या पद्धतीने चांगलं घडवा. आणि विचार केला ना तर खूप जास्त चिडचिड होते, पण सगळं खरंच बदललं पाहिजे. तर ते एवढे मेडिसिन्स आहेत ना याच्यामध्ये व्यवस्थित राहिले, जे मी आता ना टेप मारून पॅक करते. हात काढ, हात काढ. तर दुपारी ना बराच वेळ सगळं करून आहे ना मग थकायला झालं होतं, मग आर्विकसोबत मी सुद्धा रेस्ट केली आणि आता संध्याकाळी पुन्हा स्टार्ट केलेलं आहे. तर जे पण मी दुपारी पॅक करून ठेवलं होतं ना त्याच्यावर आता मी मेन्शन करते कशामध्ये काय काय आहे, देवाचं सामान कशात आहे, स्टेशनरी कशात आहे वगैरे. आणि मग आता नेक्स्ट बॉक्स बनवतोय, त्याच्यामध्ये सर्व आता ठेवायचं आहे, तर मग आता ते करून घेतो पहिल्यांदा. तर मंदार सुद्धा आलेले आहेत, जस्ट कामावरून आलेले आहेत ते. आज काही ते बसलेले नाहीत, आराम केलेला नाही त्यांनी.
तर आता सर्व सामान ठेवून घेतो. बॉक्स रेडी झालेला आहे. तर याच्यावर आहे ना मी सर्व असं लिहून घेते.
ते नंतर ठेवायचं.
मेडिसिन्स.
हा, मेडिसिन.
ठीक आहे, ह्याच्यात पण मेडिसिन्स आहेत.
हे काय आहे?
हे ठेवायचं याच्यात.
तर आतापर्यंत आम्ही बऱ्यापैकी सामान 5 बॉक्सेसमध्ये भरून घेतलेलं आहे.
अरे, इथे ठेव.
हां चल ठेव, हाय करून ठेवतोय तो. तर आता 10:15 वाजलेले आहेत आणि आमचं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे आणि बरंचसं अजून एक्स्ट्रा पॅकिंग केलेलं आहे. मंदारानं आल्यावरती मग मला ओरडलं की तू त्यांच्यासाठी काहीच ठेवत नाही आहेस, आपण त्याच्यासाठी एक्स्ट्रा पे करतो त्यांना. त्याच्यामुळे मी ना भांडी वगैरे ठेवून दिली आहेत आता जशीच्या तशी. तर इथे ना मी एक्स्ट्रा जे पण जास्तीत जास्त मी इथून सर्व क्लीन करून नेण्याचा प्रयत्न करते, मग तिकडे ना लगेच जाऊन सेट करता येईल. आणि आता आहे ना मी गॅस पूर्ण एकदम नीट चकाचक करते, दररोजच करते पण आज एकदम व्यवस्थित डीप क्लीन करून घेते पुन्हा एकदा, कारण म्हणजे उद्या तिथे लागल्यावरती ते एक्स्ट्रा काम नको. तर आता गॅस आणि फ्रीज करते आणि मग आता राहिलेल्या गोष्टी सगळ्या सकाळी पॅक करणार. बाकी आमचं ऑलमोस्ट बऱ्यापैकी पॅकिंग झालेलं आहे. उद्या ते पूर्ण आहे ना जिथे पण ज्या वस्तूंना पण स्क्रॅचेस जातात ना त्याला ते ब्लँकेट रॅप करतात आणि बाकी सगळ्याला बबल पेपर रॅप वगैरे असं सगळं करतात. तर उद्या सकाळी आता लवकर येणार ते, त्याच्यामुळे आम्हाला उठून पहिल्यांदा सगळं आमचं आवरायचं आहे. मग जे पण फर्निचर वगैरे ना ते सर्व डिसअसेंबल करतील ती लोकं आल्यावरती आणि मग त्याच्यानंतर मग इथे रूम चेक होतो की तुम्ही कसं हे केलं आणि मग त्यानंतरच बाकी सगळी प्रोसेस होते आपल्याला बाहेर पडण्याच्या आधी. तर आता मी हे सर्व आवरून घेते. तर असा होता माझा आजचा व्लॉग. सकाळपासून माझी नुसती शिफ्टिंगची गडबड चालू आहे. इथे सुद्धा राहिलेलं सगळं सामान भरून पुन्हा तिथे सगळं सेट करायचं आहे. तर उद्याचा दिवस तर अगदी धावपळीचा असेल. तर असा आजच्या व्लॉगमध्ये मी कसं मी पॅकिंग करते आणि काही गोष्टी तुमच्याशी सुद्धा शेअर केल्या. तर I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तेपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. बाय.